नेवासा फाटा मुकिंदपूर परिसरात अतिक्रमण कारवाईवरुन संतापाचा भडका! करणी सेनेचा पाटबंधारे विभागास इशारा, संपूर्णच कारवाई करा, अन्यथा लोकशाही मार्गाने लढा उभारू. नेवासा फाटा ते मुकिंदपूर परिसरातील मुळा पाटबंधारे विभाग आणि भूमी अभिलेखच्या संयुक्त अतिक्रमण कारवाईवर स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. फक्त गट न बहात्तर आणि त्र्याहत्तर मध्येच पाटचारी दुरुस्तीच्या नावाखाली अतिक्रमण कारवाई केली जात असल्याचे बोलले जात असून, ठराविक दुकानदारांचे गाळे वाचवले जात असल्याने ही कारवाई संशयास्पद असल्याचे आरोप उघडपणे होऊ लागले आहेत. स्थानीय नागरिक, साईराम गाळेधारक संघटनेचे अध्यक्ष माधवभाऊ नन्नवरे यांनी गाळेधारक व एकच सूर आहे, जर अतिक्रमण हटवायचे असेल तर सर्वच अतिक्रमणकर्त्यांवर एकसमान कारवाई व्हावी, निवडक दुकानदारांवरच नव्हे. पाटबंधारे विभागाच्या या कारवाईमागे काही लोकांच्या सांगण्यावरून ठराविक कारवाई होत असल्याचे आरोप नागरिक करत आहेत. तसेच भाजपचे पदाधिकारी सोमनाथ शेंडे यांचे म्हणणे आहे की ही चुकीची पद्धत या विभागांनी केली आहे, कारण पीडब्ल्यूडीची हद्द पंधरा मीटरची आहे, त्यामध्ये भूमी अभिलेखचे हे कसकाय शिरगाव करून पाटचारीचे खुणा करीत आहे, यावर त्यांनी संतोष व्यक्त केला आहे. तसेच याबाबत प्रश्न निर्माण केले आहे. करणी सेना तालुका अध्यक्ष बादल परदेशी यांचे म्हणणे आहे की ज्यांना मॅनेज करता आले त्यांना नोटीस नाही आणि इतरांना अचानक तोडफोडीची नोटीस देण्यात आली. ही लोकशाहीत शोभणारी पद्धत नाही. पाटबंधारे विभागाने सुरुवातीपासून शेवटपर्यंत काम केले पाहिजे, निवडक भागात नव्हे. बादल परदेशी यांनी आक्रमक भूमिका घेत जर अतिक्रमण हटवायचं असेल तर सगळ्यांचंच हटवा, जर चुकीच्या पद्धतीने विभाग कारवाई करत असेल तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडू, हा अन्याय सहन केला जाणार नाही. पाटबंधारे विभागाला त्याच्या चुकांची जाणीव करून देऊन त्यांना धडा शिकवू, असा थेट इशारा दिला. स्थानिक गाळेधारकांमध्येही यामुळे भीतीचे आणि असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. ही कारवाई निव्वळ पाटचारी दुरुस्तीच्या नावाखाली काहींच्या सांगण्यावरून होत असेल तर यास लोकशाहीत थारा नाही, असे नागरिकांनी स्पष्ट केले. तसेच पोलीस प्रशासनाने याबाबत संपूर्ण माहिती घेऊन योग्य तो कारवाई करावी, असे समस्त गाळेधारकांचे म्हणणे आहे.
पाटबंधारे विभागाने नेवासा फाटा मुकिंदपूर परिसरातील जे चारीचे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे, तरी ते अतिक्रमण काढण्याची पद्धत त्यांची एकदम चुकीची आहे. कारण चारी ही फक्त काय बहात्तर त्र्याहत्तर गटमध्येच आहे का? चारीची सुरुवात डी वाय वनपासून तर डायरेक्ट एंडपर्यंत काढण्यात यावी चारी चारी ही. आणि इथं तीनदा तीनदा इथं येते बहात्तर त्र्याहत्तर गटमध्ये, बहात्तर त्र्याहत्तर गटमध्ये येऊन खुणा करते, खुणा व्यवस्थित नाही होत. अगोदर या अगोदर सुद्धा चारीचं अतिक्रमण झालं होतं, त्यावेळेस त्या अतिक्रमण काढलं ते काय ते काय चुकीचं होतं का? आज परत भूमी अभिलेखचे साहेब तसेच पाटबंधारे विभागाचे साहेब व कर्मचारी पोलीस प्रोटेक्शनमध्ये इथं नेवासा फाटा मुकिंदपूर परिसरात बहात्तर त्र्याहत्तर गटमध्येच आले, पण फक्त बहात्तर त्र्याहत्तर गटच त्यांना दिसतो का? बहात्तर त्र्याहत्तर गट मध्येच अतिक्रमण आहे का? बाकीच्या ठिकाणी नाही का? हा नेवासा फाटा परिसर जिथून चारी सुरुवात होती तिथं एक बलाढ्य माणसाचं मोठा असा अति कॉम्प्लेक्स आणि जे शेडचं अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. हा मग तिथून काय ते ते का ते काय काढणार का नाही? हा तिथं म मोजमाप करायला या अधिकाऱ्याला जायला कोणाचा बळ कोणाचा धाक पडलाय, त्यांनी ते सुद्धा पाहावं व सुरुवात करायची असेल तर तिथून सुरुवात सुरुवात करावी व सर्व काम व्यवस्थित करावा, हीच आमची मागणी आहे गाळेधारकांच्या वतीने.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.